नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अलिबाग तालुक्यातील चरी येथे काल दुपारी धावत्या कारने अचानक पेट घेतला. गाडीच्या चालकाने वेळीच सावधानता बाळगली म्हणून जीवितहानी टळली. कार चालक संतोष मोहिरे आपली ओमनी कार चालवत घरी जात असताना कारमधून धूर येऊ लागला असता ते तात्काळ गाडी थांबवून दूर गेले. लगेचच कारने अचानकपणे पेट घेतला. अग्निशमन पथकाने 1.5 तासांच्या प्रयत्नानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणली. मात्र या आगीत कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. प्रसंगावधान राखल्यामुळे कार चालक बचावलाय. आज पहाटे 5:15 वाजेच्या सुमारास म्हसळा बाजारपेठेत मिरची गल्ली येथे आग लागून 4 दुकानगाळ्यांचे नुकसान झाले. स्थानिक रहिवासी आणि श्रीवर्धन अग्निशमन दलाने आग विझवून आटोक्यात आणली. यात कोणतीही जीवितहानी झाली नसून आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. जालना जिल्ह्यात भोकरदन तालुक्यातील क्षीरसागर गावात जनावरांच्या गोठ्यास आग लागून 3 बालकांचा होरपळून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आज घडली आहे. संजीवनी गजानन मवारे, वेदांत विष्णू मवारे आणि सार्थक मारुती कोलते अशी मृतांची नावे आहेत. या घटनेमुळे तालुक्यात सर्वत्र मोठी हळहळ व्यक्त करण्यात येते. मुंबईतील विमानतळावर उभ्या असणाऱ्या जेट एअरवेजच्या विमानातील कॉकपिटमध्ये घुबड आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली. विमान उड्डाण करण्यासाठी पायलट जेव्हा कॉकपिटमध्ये गेल्यावर घुबड पाहून ते हैराण झाले होते. त्यानंतर विमानतळावरील कर्मचाऱ्यांनी घुबडाला बाहेर काढलं आणि त्यानंतर विमानाने उड्डाण घेतले. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांची प्रकृती खूपच नाजूक बनली आहे. केवळ ईश्वराच्या कृपेमुळे ते जगत आहेत असे मत गोव्यातील विधानसभेचे उपसभापती मायकल लोबो यांनी व्यक्त केलंय. पर्रीकर यांचा आजार असाध्य आहे असे सांगतानाच त्यांनी मुख्यमंत्रीपद सोडले किंवा त्यांचे काही बरे वाईट झाले तर गोव्यावर राजकीय संकट ओढवेल असे भाकीतही लोबो यांनी केले. येत्या 20 फेब्रुवारीला राज्यभरातील 1 लाख शेतकरी नाशिक ते मुंबई लाँग मार्च काढणार असल्याची घोषणा अखिल भारतीय किसान सभेने केली आहे. महाराष्ट्रातून गुजरातला जाणारे पाणी थांबवावे, ते पाणी महाराष्ट्रातच राहील याची हमी मिळावी आदी मागण्या मान्य होईपर्यंत मुंबईत आंदोलन सुरूच राहील असेही किसान सभेच्या नेत्यांनी स्पष्ट केले. 27 फेब्रुवारीला या आंदोलनात मुंबईतील कामगारही सहभागी होतील असेही स्पष्ट करण्यात आले. भाजपात नितीन गडकरींमध्येच काहीतरी करण्याची धमक आहे असा स्तुतिवर्षाव करणाऱ्या काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर गडकरींनी तोफ डागली. माझ्यातील हिमतीला राहुल गांधींच्या प्रमाणपत्राची गरज नाही असे सांगून यापुढे ते जबाबदारीनं बोलतील आणि वागतील अशी अपेक्षा आहे असे खडेबोलही त्यांनी सुनावले. मुंबईतील सीएम चषक कार्यक्रमात पूनम महाजन यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली होती. त्यांच्या याच टीकेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसने पोस्टरमधून उत्तर दिले. अहो चिऊताई, महाभारत रामायणाचे कथानक राहू द्या, देश की जनता यह जानना चाहती है प्रवीण ने प्रमोद को क्यों मारा, असा प्रश्न पोस्टरच्या माध्यमातून विचारत राष्ट्रवादी युवक काँग्रेसने पूनम महाजन यांच्यावर निशाणा साधलाय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.